मित्रांनो, पीपीएफ म्हणजेच public provident fund आणि ईपीएफ म्हणजेच employees provident fund या दोघांमध्ये नेमका फरक आहे त्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास व्हिडिओ लाईक नक्की करा. चला लगेच आता व्हिडिओला आपण सुरू करूयात. employees provident fund आणि public provident fund या दोन्ही गव्हर्नमेंटच्या योजना आहेत ज्यामध्ये आपण भविष्यासाठी बचत करू शकतो. आता ईपीएफ आणि पीपीएफ मध्ये नेमका फरक आहे ते आपण समजूया. तर ईपीएफ अकाउंट फक्त कोण उघडू शकतात? तर जे कर्मचारी आहेत तेच उघडू शकतात. एखाद्या कॉर्पोरेटमध्ये जॉब करत असेल किंवा एखाद्या कंपनीमध्ये जॉब करत असेल तेच हे पीपीएफ अकाउंट ओपन करू शकतात. ज्या कंपनीमध्ये 20 पेक्षा अधिक एम्प्लॉईज असतील त्यांना पीएफ दिला जातो. तर पीपीएफ अकाउंट कोण ओपन करू शकतात ते पाहूया. तर पीपीएफ अकाउंट कोण ओपन करू शकतात? तर जे व्यक्ती ईपीएफ अकाउंट ओपन करू शकत नाही ते सर्व व्यक्ती पीपीएफ अकाउंट ओपन करू शकतात. सर्वसामान्य व्यक्ती हे पीपीएफ अकाउंट ओपन करू शकतात. तर आता आपण बघूयात की ईपीएफ अकाउंट आणि पीपीएफ अकाउंट मध्ये कमीत कमी आपल्याला किती रक्कम जमा करावी लागते. तर मित्रांनो, ईपीएफ अकाउंट मध्ये जे आपले बेसिक सॅलरी आहे त्याचे 12% रक्कम बचत केले जातात. एम्प्लॉयरकडे डायरेक्ट आपल्या त्या ईपीएफ अकाउंट मध्ये ट्रान्सफर केले जातात. तर पीपीएफ अकाउंट मध्ये कमीत कमी आपल्याला 500 रुपये तर जास्तीत जास्त आपण 1.5 लाख रुपयेपर्यंत एका वर्षामध्ये जमा करू शकतो. आता या दोन्ही योजनांचा नेमका कालावधी किती आहे त्याच्याबद्दल आपण पाहूयात. तर मित्रांनो, ईपीएफ अकाउंट जे आहे ते आपले जोपर्यंत आपण तुम्ही जॉब करता तोपर्यंत त्या अकाउंटमध्ये रक्कम जमा होत राहणार आहे. जोपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये सॅलरी येते तोपर्यंत तुमच्या बेसिक सॅलरीचे 12% त्याच्यामध्ये गुंतवले जातील किंवा बचत केले जातील. तसंच पीपीएफचं जो टेन्युअर आहे किंवा कालावधी आहे तो 15 वर्षाचा आहे. 15 वर्ष आपल्याला त्याच्यामध्ये त्या अकाउंटमध्ये आपल्याला रक्कम जमा करत राहावे लागते. 15 वर्षानंतर लमसमने आपण ते अमाऊंट विड्रॉ करू शकतो. आता ईपीएफ आणि पीपीएफचं नेमकं व्याजदर किती आहे ते पाहूयात. तर मित्रांनो, ईपीएफचं जे व्याजदर आहे ते सध्या 8.15% एवढं आहे. तर मित्रांनो, पीपीएफचं व्याजदर आहे ते 7.10% एवढं आहे. आता जर आपण ईपीएफचं व्याजदर पाहिलं तर एका वर्षानंतर जर तुम्ही चेक कराल तर तुम्हाला दुसरं दिसेल, कारण की एका वर्षानंतर हे चेंज होत राहतं. तुम्हाला काय मागचा मी डाटा आपल्या स्क्रीनवरती लावून देईन. तर पीपीएफचं जे व्याजदर आहे ते 3-3 महिन्याने चेंज होत राहतं. गव्हर्नमेंटकडनं हे 3-3 महिन्याने चेंज केलं जातं. आता आपल्याला पीएफ अकाउंट कुठे उघडायचं किंवा पीपीएफ अकाउंट नेमकं कुठे उघडायचं ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, ईपीएफओ कडे आपल्याला पीएफ अकाउंट आपल्याला उघडावं लागतं. ईपीएफ अकाउंट आहे ते आपल्याला आपण ईपीएफओ कडे ओपन करतो. आता ईपीएफओ काय आहे, एक ऑर्गनायझेशन आहे, employees provident fund organisation, ते सगळं पीएफचं कामं पाहते. हे गव्हर्नमेंटचे ऑर्गनायझेशन आहे, ते सगळं पीएफची कामं बघते. तर त्याच्याकडे आपल्याला हे अकाउंट ओपन करावं लागतं. आता आपण स्वतःहून जाऊन ओपन करायचं का? तर नाही. जेव्हा आपण एखाद्या कुठे जॉबला लागतो तेव्हा आपल्याला एम्प्लॉयरकडे हे अकाउंट ओपन करून दिलं जातं. त्यानंतर तुम्ही तुमचा UAN number तुम्हाला भेटेल. अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्हाला UAN number भेटेल. UAN number तुम्ही EPFOच्या वेबसाईटवरती जर टाकला आणि आपलं ID password टाकला, UAN number आणि पासवर्ड जर टाकला, सगळी तुमची डिटेल पाहायला भेटेल. तुमचा पीएफ जमा झालेला की नाही ते सगळं तुम्हाला पाहायला भेटेल. जर तुम्ही समजा जॉब चेंज केला तर तुमचा UAN number तो चेंज नाही होणार, दुसरी मेंबर ID त्याच्यामध्ये बनेल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचं अकाउंट जे आहे ते EPFO कडे बनतं. आता पीपीएफ अकाउंट कुठे उघडावं लागतं? तर मित्रांनो, आपल्याला पीपीएफ अकाउंट हे बँकमध्येच उघडावं लागतं. अनेक बँका पीपीएफ ची सुविधा देतात. काही कोऑपरेटिव्ह बँक असतील किंवा काही थोड्याशा मोजक्या बँक असतील ते पीपीएफ ची सुविधा देणार नाही. बहुतेक बँका आपल्याला पीपीएफ ची सुविधा देतात. तर आपण SBI कडे अकाउंट ओपन करू शकतो, बँक ऑफ बडोदाकडे ओपन करू शकतो, HDFC मध्ये ओपन करू शकतो. ज्या मोठ्या मोठ्या बँका आहेत त्या सगळीकडे तुम्हाला पीपीएफ ची जी सुविधा आहे ती दिली जाईल. तर तुम्ही एखाद्या बँकेत अकाउंट ओपन केलंय, जर तुम्ही एखाद्या वेळेस शहर चेंज केलं आणि तिथे ती बँक नसेल तर तुम्ही पीपीएफ अकाउंट आहे ते ट्रान्सफर सुद्धा करू शकता. आता पीएफ आणि पीपीएफ अकाउंट मधले अमाऊंट कधी विड्रॉ करता येते ते पाहूयात. तर मित्रांनो, जर तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये 4-5 महिने काम केलंय जर तुम्हाला एमर्जन्सी असेल आणि पीएफ जर विड्रॉ करायचं असेल तर आपण ॲडव्हान्स पीएफ विड्रॉ करू शकतो. जर तुम्हाला पूर्णपणे विड्रॉ करायचं असेल तर रिटायरमेंट नंतरच आपण हा पूर्णपणे पीएफ जो आहे तो विड्रॉ करू शकतो. तर पीपीएफ अकाउंटमध्ये जर अमाऊंट विड्रॉ करायचं असेल तर आपण कधी विड्रॉ करू शकतो? तर 5 वर्ष अकाउंट ओपन केल्याचं आपल्याला 5 वर्षानंतर आपण 50% अमाऊंट विड्रॉ करू शकतो. जर तुम्हाला जास्तच एमर्जन्सी असेल तर. तुम्हाला विड्रॉ करायचं नसेल तर तुम्ही लोनची सुद्धा इथं आपल्याला फॅसिलिटी भेटते, तुम्ही लोन सुद्धा घेऊ शकता. आता जर पीपीएफ अकाउंटमधले जर पूर्ण अमाऊंट विड्रॉ करायचं असेल तर आपण 15 वर्षानंतरच पूर्णपणे जी अमाऊंट आहे ती विड्रॉ करू शकतो. तर हा आहे पीपीएफ आणि ईपीएफ मधला बेसिक फरक. मित्रांनो, तुम्हाला अजून जर माहिती हवी असेल तर पीपीएफचा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ईपीएफचा आपण लवकरच व्हिडिओ अपलोड करू. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.